देशसेवा बजावून मायभूमीत परतलेल्या भारतीय सैनिक साजिद लुकमान शेख यांचा पालीत गौरव. भारतीय सैन्यात मायभूमीच्या रक्षणासाठी सेवेत असणं ही मोठी अभिमानाची बाब आहे. रायगडच्या ऐतिहासिक आणि क्रांतिकारी भूमीतून अनेक तरुण देशाप्रती असलेल्या प्रेमापोटी देशसेवेच्या कार्यात स्वतःला झोकून देतात. पाली येथील साजिद लुकमान शेख यांनी देखील देशासाठी सर्वस्व योगदान दिले आहे. आपली सतरा वर्ष देशसेवा बजावून मायभूमीत परतलेल्या साजिद शेख यांची पाली येथे भव्य गौरव मिरवणूक काढण्यात आली. या सेवापूर्ती गौरव सोहळ्यास पाली, सुधागड आणि रायगडातील आजी माजी सैनिक, देशप्रेमी नागरिक, कुटुंबीय मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी साजिद शेख यांनी सेवेत असतानाचे थरारक अनुभव कथन केले. सैन्यात असताना सीमेवर मायभूमीची निस्सीम सेवा केली आहेच, पण आता सेवानिवृत्तीनंतर देखील सामाजिक सेवाभावी कार्यातून मायभूमीची सेवा करतच राहणार असल्याचे साजिद लुकमान शेख यांनी सांगितले. धम्मशील सावंत, sanwadmarathilive, पाली.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.